Hi friends, Marathi Mulgi चॅनेलवर मी तुमची होस्ट मयुरी पुन्हा एक वेळा तुमचं स्वागत करते. संक्रांतीचा सीझन येते. संक्रांतीच्या सीझनमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये साड्यांचा ट्रेंड आता वाढणार आहे. पैठणी साड्या आणि काठपदर साड्यांचा हा ट्रेंड आता वाढणार आहे. तर त्याच रिगार्डिंग मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आले. हो, पुन्हा एक वेळा मी अजून एक वेळा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. काहीतरी युनिक कॉन्सेप्टमध्ये तो व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. पण आज आपण त्याच कॉन्सेप्टला बरोबर लागणारा आपण व्हिडिओ त्याच्यावर बघणार आहे, त्या साड्या आपण बघणार आहे. तर जसं तुम्ही बघतायत माझ्याकडे खूप सुंदर अशा साड्या आहेत आणि सरांनी मला दिलेली या साड्या तुम्ही बघू शकतायत की किती छान लुक, ग्रीन कलरची साडी आहे, किती छान अशी साडी दिसते तुम्ही बघू शकतायत. तिचा पदरही तुम्ही बघू शकतायत की किती छान असा पदर त्यांनी दिलाय आपल्याला. हे बघू शकतायत मित्रांनो तुम्ही साडी, ह्याच्यावर थ्रेड वर्क केलेला आहे, गोल्डन थ्रेड वर्क दिलेला आहे सरांनी. जॅकेट प्रिंट, जॅकेट वर्कची ही साडी सरांनी दिलेली आहे. विथ ब्लाऊज साडी येणार आहे मित्रांनो. ह्याचा 6चा कॅटलॉग राहणार आहे. 6 वेगवेगळे कलर आणि 6 वेगवेगळे डिफरंट डिझाईनचा कॅटलॉग तुम्हाला परचेस करावा लागेल. जर तुम्ही माझा व्हिडिओ बघताय तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं कृपया विसरू नका. नेक्स्ट साडी आपण बघतोय, ही साडी बघतोय, ही आपण कॉटनमध्ये ही साडी मित्रांनो बघतोय. जसं की तुम्ही बघू शकता ती साडी सरांनी आपल्याला बॉक्स पॅकिंगच्या साड्या काढून दिलेल्या आहेत. बॉक्स पॅकिंगच्या साड्या सरांनी आपल्याला डायरेक्ट काढून दिलेल्या आहेत. जसे की तुम्ही ही साडी बघू शकताय, ह्याच्यावर पण थ्रेड वर्क केलेलं आहे, याच्यावर पण जॅकेट वर्क केलेली ही साडी आहे. जसे की तुम्ही बघू शकताय मागं थ्रेड वर्क झालेला आहे आणि ब्लू कलर मध्ये ही साडी सरांनी आपल्याला दिलेली आहे. हिची डिझाईन तुम्ही बघू शकता, काटही तुम्ही बघू शकतात किती ब्रॉड आहे आणि याची डिझाईन ही तुम्ही बघू शकतात किती किती छान अशा लाइनिंग केलेलं आहे. सेम भेटणार आहे तुम्हाला वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे कलर. फुल लेंथ मध्ये ही साडी भेटणार आहे, विथ ब्लाऊज ही साडी भेटणार आहे. मी तुम्हाला मित्रांनो रेट एखाद्या साडीचा जर चुकला असेल, मी सांगितलं नसेल तर कृपया स्क्रीनवर दिलेला नंबर आहे, तुम्ही त्याच्यावर कॉल करा आणि आमच्याशी कॉन्टॅक्ट करून बोलणं करून काय रेट आहे तो जाणून घ्या. ही मित्रांनो साडी तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि छान असा कलर दिसतो या साडीचा. हे तुम्ही बघू शकता, ग्रीन कलरची साडी दिलेली आहे सरांनी आपल्याला. किती सुंदर कलर आहे याचा. फुल लेंथ मध्ये त्याची काठ तुम्ही बघू शकता, त्याची काठ किती अशी दिलेली आहे, ब्रॉड काठ दिलेली आहे. काटेवर सुद्धा छान अशी डिझाईन दिलेली आहे. बुट्ट्यांची साडी आहे, छोट्या छोट्या अशा त्याच्यावर डिझाईन सरांनी दिलेले आहे. ही पण गोल्डन थ्रेडचाच धागा आहे. तर वॉशेबल साड्या आहेत. मी जितके पण व्हिडिओ तुम्हाला पोहोचवणार त्या सगळे वॉशेबल साड्याच मी तुम्हाला दाखवणार. ह्याचं पण सेम आहे, 6चा कॅटलॉग, वेगवेगळे डिझाईन आणि वेगवेगळ्या कलरच्या तुम्हाला त्या साड्या परचेस कराव्या लागतील. नेक्स्ट डिझाईन आपण ही बघतोय, तुम्ही बघू शकता. ही डिझाईन तर खूप ट्रेंडमध्ये चाललेली मित्रांनो. हो, तुम्ही बरोबर ऐकलं आणि बघून तुम्हाला कळलं असेल की ही डिझाईन किती ट्रेंडमध्ये चाललेली आहे. बघू शकता, ऑरेंज विथ ब्लू, ऑरेंज सोबत ब्लू दिलेला आहे, त्याच्यावर दिलेले जरी वर्क दिलेला आहे, जरीचा धागा जो आपण म्हणतो त्याचं वर्क आणि तो सिल्वर मध्ये दिलेला आहे. तर किती छान असा लुक जातोय त्याचा, तुम्ही बघू शकता. विथ ब्लाऊज दिलेली आहे मित्रांनो साडी. साडीचा वर्क बघू शकता, त्याच्यावर मोठ्या बुट्टे दिलेले आहेत, मोठे फुल दिलेले आहेत या साड्यांवर, तुम्ही बघू शकता. त्याची काठही तुम्ही बघू शकता, किती सुंदर अशी साडी आपल्याला दिलेली आहे. मित्रांनो सगळ्या साड्यांचा मी रेट तर तुम्हाला सांगू शकत नाही. रेट जाणण्यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेला नंबर आहे, कृपया त्या नंबरवर आम्हाला कॉल करा आणि आमच्याशी साड्यांचा रेट जाणून घ्या. ही मित्रांनो दुसरी साडी मी तुम्हाला दाखवते. जांभळा कलर दिलेला आहे सरांनी, तुम्ही बघू शकता. हा जांभळा कलर किती सुंदर दिसतोय. त्याची काठ बघू शकतात, मल्टी कलरचा थ्रेड यूज केलेला आहे सरांनी. हो, मल्टी कलरचा थ्रेड यूज केलेला आहे. खालची काठ ब्रॉड आहे आणि वरची काठ एकदम सिंपल आणि लहान अशी काठ दिलेली आहे, जेणेकरून जेव्हा एक लेडी साडीला घालणार आहे ना तर तिला प्रॉपर साडी एकदम ऍडजस्ट होणार आहे. त्याचा तुम्ही पदरही बघू शकता. हा पदर मी तुम्हाला दाखवते, तुम्ही पदरही बघू शकता किती भरलेला असा पदर आहे. एक एक डिझाईन ध्यानात ठेवून ह्या साड्या आपल्याला भेटलेल्या आहेत, बनवलेल्या आहेत सरांनी. ह्याचा पण सेमच कॉन्सेप्ट राहील, 6 साड्याचा कॅटलॉग राहील, 6 डिफरंट कलर, 6 डिफरंट डिझाईनचा कॉन्सेप्ट राहील तो. म्हणून कुठलीही क्वायरीज पाहिजे असेल तुम्हाला स्क्रीनवर नंबर मी तुम्हाला दिलेला आहे, तुम्ही डायरेक्ट मला कॉन्टॅक्ट करा आणि काही क्वेरी असतील तर तुम्ही मला विचारू शकता. मित्रांनो रेड कलरची साडी तुम्ही बघता येते, ही रेड कलरची साडी आणि तिचा पदर बघा कसा दिसतोय, कसा लुक येईल ह्या साडीचा. किती छान अशी सुंदर अशी साडी सरांनी आपल्याला दिलेली आहे. प्लस पॉइंट तो आहे की त्याची काठ मल्टी कलरच्या थ्रेडनी, धाग्याने त्याची काठ बनवलेली. जास्त भरत काम केलेलं नाही, जास्त बारीक काम केलेलं नाहीये, सिंपल आणि सोबर साडीचं काम केलेलं आहे. पुन्हा याच्यावर छोट्याशा बुट्ट्याचं काम केलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. ह्याचा पदरही बघू शकतात तुम्ही. टोटली धाग्याचा वर्क आहे, टोटली गोल्डन थ्रेडचा वर्क आहे, गोल्डन जरी थ्रेडचा वर्क सरांनी दिलेला आहे. मित्रांनो माझ्या चॅनलला लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका. दुसरी साडी बघतोय मित्रांनो, तुम्ही तिचा पदर बघू शकता. पहिले तर मी तुम्हाला पदर दाखवते, पदर कसा दिसतोय. जर लाईट मध्ये तुम्ही बघणार तर हा कसा दिसतोय आणि त्याची साडी जर तुम्ही बघणार तर ही साडी आहे, तुम्ही बघू शकता हा कलर किती युनिक आणि किती सोबर कलर दिसतोय. मराठमोळा आहे आपला हा. ही साडी मराठमोळ्याची साडी आपण यांना म्हणतो.
प्राइससाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कृपया मला कॉल करा. संक्रांत येते आणि मराठी माणसाला, मराठी बायकांना काही नवं कॉन्सेप्ट मी नाही दाखवणार असं शक्य आहे का? तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघतायत कृपया मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि कुठलीही साडी जर तुम्हाला आवडत असेल तर कृपया तिचा स्क्रीनशॉट घ्या, आम्हाला शेअर करा. आम्ही व्हॉट्सअपवर त्याचे कॅटलॉग इमेजेस तुम्हाला पाठवणार. जर तसंही तुम्हाला जमलं नाही तर आम्ही व्हिडिओ कॉल करूनही तुम्हाला आमचं गोडाऊन आणि आमची साडी पाठवणार. ऑनलाईन जर कुणाला परचेस करायचं आहे मिनिमम 15,000चा आणि पर्सनल स्वतः येऊन जर परचेस करायचं आहे तर मिनिमम 5,000चा. सुरत स्टेशन पासून रतन मार्केट पर्यंत तुम्हाला यायचं. रतन मार्केटमध्ये शॉप नंबर 105 Keshar Bhavani silk milk मध्ये येऊन तुम्हाला हा माल भेटणार आहे स्वस्तात मस्त. आणि जे पण माझे मित्र आहेत जे घरी बसून व्यवसाय करतात त्यांच्यासाठी खूप असा छान सर डील देतात, फक्त संक्रांतीसाठी डील देत आहेत. तर ह्या सगळ्या साड्या मित्रांनो मी ज्या तुम्हाला दाखवल्यात ह्या सगळ्या साड्या अशा सुंदर आणि सोबर कलरच्या आहेत, ह्या ज्या तुम्ही बघू शकता, ज्या आपण डेली यूज, आता लग्न सराई चालू आहे तर लग्न सराईमध्ये ही साडी आपण यूज करू शकतो, ज्या तुम्ही बघ. मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ फक्त इतकाच होता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओसाठी. अशा अवनवीन व्हिडिओसाठी, अशा अवनवीन साड्या बघण्यासाठी प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जितकं जास्त होईल पुढे त्याला शेअर करा, जेणेकरून ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ आणि हा बिझनेस आयडिया पोहोचत नाही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.